विश्वाला शांतीचा मार्ग दाखवणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक लोकराजा शाहू महाराज, माता रमाई भीमाई या महामानवांना आजच्या शुभदिनी कोटी कोटी प्रणाम, विनम्र अभिवादन. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी या गावचे प्रथम नागरिक आदरणीय सरपंच साहेब सोळंके साहेब, तसेच या जयंती उत्सव समितीचे प्रमुख मार्गदर्शक आदरणीय आमचे सहकारी मित्र भागवत भाऊ मुंडे, जयंती उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी, उपस्थित सर्व बौद्ध उपासक आणि उपासिका मित्र हो, आजच्या जयंतीनिमित्त मला काही पत्रकार म्हणून काही गोष्टी इथे खूप चांगल्या वाटल्या आणि मनाला भावल्या. त्यातील पहिली गोष्ट म्हणजे भागवत भाऊनी जे इथं चौकासाठी जे परिश्रम घेतलं आणि त्या ठिकाणचं जे निळं वादळ आम्ही बघितलं, छाती भरून आली. दुसरा गोष्ट दुसरा प्रसंग असा आहे की त्यांच्या गळ्यातील, भागवत भाऊच्या गळ्यातील जे पंचशील ध्वज आहे तो ध्वज बघून मला जाण्यापूर्वी सेल्फी काढायचा मोह झाला. भाऊ, जाण्यापूर्वी मी एक सेल्फी काढणार आहे तुमच्यासोबत. तसेच पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी बाबासाहेबांना वंदन करून त्यांच्या हस्ते निळ्या झेंड्याचं या ठिकाणी उद्घाटन केलं आणि खऱ्या अर्थाने मला असं वाटलं की ही जयंती संविधानिक जयंती झाली. कायद्याच्या तज्ज्ञाची, कायद्याच्या माणसानीच या ठिकाणी वंदन केलं, तर ही एक मनाला भावणारी गोष्ट आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी आमचे बालबच्चांनी हा निळा जो ध्वज घेऊन या ठिकाणी त्यांनी सकाळपासून बसले, त्या बाळाचा मला सत्कार करायचा, त्याला पाठवा इकडे. ज्यांनी हा झेंडा घेऊन सकाळपासून इथे बसले त्या छोट्या मुलीला पाठवा, हे खार घ्या इकडे. कारण आमचे झेंडे आम्हा जे निळा आणि पंचशील ध्वज आम्ही गळ्यात घ्यायला पाहिजे, आमची कार्यकर्ते आता दुसरे चिरगुट्या गळ्यात घालायला लागले. इलेक्शनमध्ये दुसरे झेंडे गळ्यात असतात, है का नाही? पण या पंचशील ध्वजामध्ये आणि निळ्या झेंड्यामध्ये जी ताकद आहे ती कुठल्याच याच्यामध्ये चिरगुटामध्ये नाही. येस, एक फोटो घे. येस, बिस्किट खा, खूप छान काम केलं. हा, चलो बोला की
आपण दोन गोष्टी काही बोलायच्या असेल
बाळाला बोल.
लगेच येऊ काही दोन गोष्टी बोलू.
बोलायचं बाळा, बोलते का? बरं थांब, माझं झालं दोन ओके, चलो बस.
ओके.
ज्यांच्या खांद्यावरती ही ध्वज सांभाळायची जबाबदारी आहे ते लोक गद्दार निघाली. निळं वादळ म्हणजे काही कुठं काही हवा येत नाहीये, हेच खरं निळं वादळ आहे. त्या गाडीवरचा निळा ध्वज हेच खरं निळं वादळ आहे. निळं वादळ येतो कुठून आहे ना, चौकातलं निळं वादळ. जोपर्यंत आता चौकामध्ये अशोक स्तंभ आहे तोपर्यंत त्याच्याशी भाऊचं नाव जोडले जाणार आहे. या पाठीमागे दिलेला जो पुतळा आहे बाबासाहेबांचा त्याच्याशी भाऊचं नाव जोडलेलं आहे. तो पुतळा जेव्हा दिला होता त्याही कार्यक्रमाला मी होतो, मला तात्यांनी बोलवलं होतं. मी तेव्हाही सांगितलं होतं की भाऊ जोपर्यंत हा पुतळा आहे तोपर्यंत तुमचं नाव या पुतळ्याशी अजरामर म्हणून जोडले जाणार आहे. माणूस मेल्याच्या नंतर राहतच काय, याच आठवणी माणसाच्या राहतात, हे प्रत्येकाला कळत नाहीये.